शुक्रप्रदोष व्रत केले असता वैवाहिक सुखाची प्राप्ती तर होतेच, शिवाय मन शांत होण्यास मदत होते. पण हे व्रत नेमकं करायचं कसं ते जाणून घ्या. प्रदोष म्हणजे दोषाचे निराकरण करणारा प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वद्य पक्षातील प्रदोषकालयुक्त त्रयोदशीस प्रदोष असे म्हणतात. प्रदोषकाल हा साधारणपणे सूर्यास्तानंतर तीन घटी असतो. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार या तेरा तत्वाचा मेळ असलेली मायाविशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशी याचा मेळ आहे. या कालावधीत केलेले शिवपूजन अतिशय फलदायी ठरते. तुम्हाला जर का आमचे व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. वारानुसार जुळून येणाऱ्या प्रदोष तिथीला सोम, भौम, गुरु, शुक्र, शनी प्रदोष असे नावे दिली जातात. आज शुक्र प्रदोष. शुक्र हा ग्रह भौतिक सुख देणारा ग्रह आहे. वैवाहिक जीवनात भौतिक सुखाची ओढ प्रत्येकाला असते, म्हणून विशेषतः पती पत्नीने हे व्रत आवर्जून करावे. प्रदोष व्रताचा विधी. प्रदोष व्रता दिवशी दिवसभर उपवास, शिवाची आराधना, स्तोत्र वाचन आणि प्रदोषकाली शिवपूजा व पारायण, उपासानंतरचे भोजन असा क्रम असून दुसऱ्या दिवशी आवर्जून विष्णुपूजन केले जाते. या व्रतासाठी आदिमायेसह साक्षात शंकर ही अधिदेवता असून नाममंत्राने त्यांना आवाहन केले जाते. प्रदोष व्रतात उपवास हे मुख्य अंग असते. शास्त्रानुसार कोणताही उपवास आदल्या रात्री दुसऱ्या प्रहारापासून सुरू होत असल्यामुळे आदल्या रात्रीचा प्रथम प्रहारात अल्प उपहार घ्यावा. मुख्य व्रतदिवशी शक्यतो जलोपवास अर्थात पाणी पिऊन करावा. प्रकृतीस मानवत नसेल तर रसोपवास म्हणजे गोरस किंवा फळाचा रस किंवा अल्प प्रमाणात फराळ करावा. आणि जर उपवासच शक्य नसेल तर शिवपूजा अवश्य करावी. प्रदोष व्रताचा अधिकार. प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या व सर्व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः संबंधात अडथळे आलेल्या, संतती कुमार्गास लागलेल्या, कर्जाने पीडित झालेल्या, सर्व कर्मात हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून प्रदोष व्रत करावे. जितके काटेकोर विधिपूर्वक श्रद्धापूर्वक अंतःकरणाने हे व्रत केले जाते तितके त्याचे अधिकाधिक फळ मिळते. प्रदोष काळ.
प्रदोष काळ हा सायंकालीन संधिप्रकाश अर्थात सूर्यास्ताचा काळ असतो. पंचांगानुसार सूर्यास्ताची वेळ सायंकाळी सात वाजताची असल्याने पावणे सात ते साडेसात या कालावधीत शिवाभिषेक, स्तोत्रपठण, शिवमंत्राचा जप अवश्य करावा. प्रदोष व्रताचे फळ. महादेव ज्याप्रमाणे संकट काळातही स्थिर शांत वृत्तीने परिस्थितीत सांभाळतात, त्याप्रमाणे शिवपूजेने आणि विशेषतः प्रदोष व्रताने मन शांत होते आणि परिस्थितीला सामोरे जाण्याचे व त्यावर मात करण्याचे बळ मिळते. प्रदोष व्रताचे नियम. हे व्रत दर महिन्यातील शुक्ल पक्ष आणि त्रयोदशीला येते. या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. यावेळी प्रदोष व्रत शुक्रवारी येत आहे, म्हणून याला शुक्र प्रदोष व्रत म्हटले जाईल. या व्रताचे पालन केल्याने वैवाहिक जीवन समृद्ध होते. केवळ फळे, फुले, धूप, दीप इत्यादींना पूजा केल्यास महादेव प्रसन्न होतात, असे शास्त्रात सांगितले आहे. त्याचबरोबर शिवकृपा प्राप्त होण्यासाठी अन्य उपायही सांगितले आहेत, ते जाणून घेऊया. शुक्रवार देवीला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी लाल, गुलाबी आणि पांढरे फूल देवीला वाहता येईल. ज्यांना विवाह ठरण्यात अडचण येत आहे त्यांनी या दिवशी शंकराला अभिषेक घालून पत्रपुष्प अत्तर लावून मनोभावे पूजा करावी. ज्यांचा वैवाहिक जीवनात अनंत अडचणी आहेत, वादवाद आहेत, अशा दाम्पत्यांनी शुक्र प्रदोषाच्या मुहूर्तावर शिवपार्वतीची पूजा आवर्जून करावी. तसेच साधकाने ओम नमः शिवाय आणि पाणी घालून पत्रपुष्प अत्तर लावून मनोभावे पूजा करावी. ज्याच्या वैवाहिक जीवनात अनंत अडचणी आहेत, वादावाद आहेत, अशा दाम्पत्यांनी शुक्र प्रदोषाच्या मुहूर्तावर शिवपार्वतीची पूजा आवर्जून करावी. तसेच साधकाने ओम नमः शिवाय आणि ओम उमाये शोराय नमः या मंत्राचा जप करावा. वैवाहिक जोडप्याने शुक्रप्रदोष व्रताच्या दिवशी शिवाला लाल किंवा पांढऱ्या फुलाच्या माळा अर्पण कराव्यात. ही पूजा शक्यतो एकत्र करून शिवपार्वतीच्या आशीर्वादाने नात्यातला गोडवा जपण्याचा प्रयत्न करावा आणि शिवपार्वतीचा आदर्श ठेवावा. शिवाला भस्मप्रिय असल्याने पुरोहितांच्या संमतीने शिवलिंगाला भस्मलेपन करावे आणि शिवस्त्रोत गावे. या पूजनाने मानसिक शांतता मिळते, तसेच दैनंदिन अडचणीमध्ये बाहेर पडण्याची ऊर्जा मिळते.
प्रदोष व्रताच्या दिवशी शिव आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा करावी. तसेच ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यासोबतच जीवनात सुख समृद्धी येते. प्रदोष व्रताचे महत्त्व. प्रदोष व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दोषाचे निवारण होते अशी एक मान्यता आहे. तसे पाहिल्यास प्रदोष व्रतास फार महत्त्व आहे. प्रदोष व्रतासाठी दिवसाचे सुद्धा विशेष महत्त्व असून त्यानुसार व्रत केल्याने कामना पूर्ण होते. गुरुवारी गुरुप्रदोष होतो. ह्या दिवशी हे व्रत केल्याने शत्रूवर मात करता येते व पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी हळद, पिवळी मोहरी, पिवळे वस्त्र, साखर, मीठ, पिवळी फुले, केशर, पपई, पिवळ्या वस्तू देवळात जाऊन यथाशक्तीने दान कराव्यात. रविवारी प्रदोष व्रत केल्यास आपले शरीर निरोगी राहते. सोमवारी प्रदोष व्रत केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. मंगळवारी प्रदोष व्रत केल्याने आपणास रोगापासून मुक्ती मिळते. आपण स्वस्थ आणि समृद्ध राहतो. बुधवारी प्रदोष व्रत केल्याने आपली कार्य सिद्धी होते. गुरुवारी प्रदोष व्रत केल्याने शत्रुनाश होतो. शुक्रवारी प्रदोष व्रत केल्याने सौभाग्याची वृद्धी होते. शनिवारी प्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. या व्रताचे महत्त्व पूजनीय गंगा मातेच्या किनाऱ्यावर शुभ मुहूर्तावर वेद ऋषी आणि भगवंताचे भक्त श्री सूत महाराजांनी श्री सनकादी ऋषीने सांगितले. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. ओम.